हीच पूजा अशी शिकवण देणाऱ्या जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या दैदिप्यमान कार्याचा वारसा पुढे नेण्यासाठी जोळेसलापूर भागात महात्मा बसवेश्वर भवन व्हायला पाहिजे अशी लिंगायत समाजाची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे सदर मागणीचा पाठपुरावा करणाऱ्या बसव ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांना महात्मा बसवेश्वर भवन निर्माणसाठी निवेदन देण्यात आले यावेळी सदरच्या मागणीबाबत आमदार यशवंत माने राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय घेऊ असे उत्तर बसव ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना दिले यावेळी बसव ब्रिगेडचे शहराध्यक्ष अमित रोडगे सचिव राहुल जत्ती प्रमुख कार्यवाह शिवराज विभूते कार्याध्यक्ष बसवराज साकई दक्षिण तालुका अध्यक्ष जतीन निमगाव शहर उपाध्यक्ष सिद्धांत रंगापुरे सुधाकर कोरे अजिंक्य उपीन दत्ता केरे विकास हिरेमठ तसेच संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका